तिकडे हिंगोली जिल्ह्यामध्ये काल झालेल्या मुसळधार पावसामुळे कयाधू नदीला पूर आलेला होता. कळमनुरी तालुक्यातील Kondhur गावाला या कयाधू नदीच्या पाण्यानं वेढलेलं होतं. आज सुद्धा कयाधू नदी दुथडी भरून वाहतीये. नदीच्या पात्रातून Kondhur येथील शेतकरी नदी पलीकडच्या शेतामध्ये जनावरांना चारा पाणी करण्यासाठी जीवघेणा प्रवास करतायत आणि या सगळ्या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी समाधान कांबळे यांनी.
हिंगोली जिल्ह्यात काल झालेल्या पावसामुळे हिंगोली जिल्ह्यातील जी कयाधू नदी आहे तिनं रौद्ररूप धारण केलं होतं. आपण बघू शकता, मी सध्या Kondhur शिवारातील या कयाधू नदी पात्रामध्ये आहे. आपण जर बघायला गेलं तर या Kondhur गावातील जे शेतकरी आहेत त्यांना जीवघेणा प्रवास करत आपल्या शेतामध्ये जनावरांना चारा पाणी करण्यासाठी, त्याचबरोबर दूध काढण्यासाठी या ठिकाणी जावं लागत आहे. आपण जर बघायला गेलं तर हे संपूर्ण शेतकरी आहेत आणि हे या कयाधू नदीने रौद्ररूप धारण केलेलं आहे आणि या कयाधू नदीच्या पात्रामध्ये जे आहे ते हे शेतकरी जे आहे ते पोहत आपली शेती गाठत आहेत. आपण जर बघायला गेलं शेतकरी NDTV मराठीवर एक्सक्लुझिव्ह आपण बघू शकता, हे शेतकरी जे आहेत ते पोहत आपल्या शेतामध्ये जात आहेत आपल्या जनावरांना चारा पाणी करण्यासाठी. हे संपूर्ण शेतकरी दररोज असा जीवघेणा प्रवास करत असल्याचं शेतकऱ्याकडून सांगण्यात येत आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. दादा, तुम्ही दररोज असा प्रवास करताय का शेतामध्ये?
रोज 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 करतो साहेब.
कशासाठी? बर, कशासाठी?
हे ढोरा वासरा राहतात, ते ढोरा वासरा जावंच लागते, चारा पाणी आणि दूध काढून आणणे.
बर, हा, बर, दुसरा रस्ता नाही का?
नाही नाही, कुठंच नाही, पूल नाही आम्हाला, पुलासाठीच आहे.
बर, काल तर महापूर आला होता कयाधू नदीला, त्याच्यामध्ये पण का?
हो, त्याच्यापासून गेलो, जावंच लागते, नाही इलाज आहे त्याला, इलाजच नाही आम्हाला.
बर, अजून काही शेतकरी आपल्यासोबत आहेत. दररोज असा जीवघेणा प्रवास करत तुम्ही जाताय?
आता हे जीवघेणा प्रवास रोज आहे, आम्हाला कळते तसं 4-5 पिढ्या झाल्या साहेब. आम्ही एकदा याच्यावर आंदोलन केलं तरी शासनाने याच्यात दखल घेतली नाही.
बर,
याच्यात किती मृत्यू लोक गेलेत आमचे, किती गेलेत काय अंत नाही.
किती गेले हो? बर, नदी पलीकडे तुमच्या गावातली जमीन किती आहे?
500 हेक्टर आहे साहेब, 80% जवळपास कोंढूरची 500 हेक्टर जमीन आहे.
बर,
पूल आवश्यक आहे. आमची जमीन तर पूर्ण गेलीच साहेब, मात्र ढोरवासरं गेले. ढोरावासरा चारा ये जाय करण्यासाठी मुठीत जीव धरून शेतकरी जात आहेत.
निश्चित जर बघायला गेलं तर आपण बघू शकता या ठिकाणी ते शेतकरी जे आहेत ते तिथपर्यंत पोहोचलेले आहेत आणि या कयाधू नदीच्या या पात्रामध्ये उतरून हे संपूर्ण शेतकरी आपला जीव धोक्यात घालून या ठिकाणी प्रवास करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जवळपास या Kondhur गावातील नागरिक शेतकऱ्यांची जवळपास 80% शेती जी आहे ते नदीपलीकडे असल्याने या शेतकऱ्यांना दररोज जे आहे त्याचा जीवघेणा प्रवास करत असल्याचे दिसून येत आहे. समाधान कांबळे, NDTV Marathi, Kondhur शिवार, हिंगोली.